नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 2 जुलै 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, राहुरी येथे आज गावरान कांद्याला 200 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण 33,427 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 3200 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2505 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1505 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 200 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गुलटी कांद्याला 1500 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.